हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि तुम्हा सर्वांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज बनवायचा आहे पोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर आता ना सकाळी 8 वाजलेत, कारण संध्याकाळी बनवायचे आहे पोळीचा स्वयंपाक वगैरे. आणि आज जो उपवास वगैरे असतो पौर्णिमेला ह्या, आणि चंद्राची पूजा वगैरे केली जाते आणि दिंड पण बनवली जातात पुरणाची. आणि ते बघा सकाळ सकाळी ना स्वस्तिकाच्या असे फुलांना पाहिल्यानंतर ना खूप छान असं ना प्रसन्न वाटलं. आणि आता देवपूजा वगैरे करण्यासाठी ना मी इथे ना फुलं वगैरे तोडून घेतले. आणि इथे ना मी जास्वंदीची फुलं आणि स्वस्तिकाची फुलं वगैरे तोडले आणि आई देवपूजा करताय त्यांना नेऊन दिलं. तर आज नाश्त्यामध्ये म्हटलं आता चला आईचा तरी उपवास आहे आणि मी आणि बाबा आणि शौर्य तर खाणार नाही चपातीचा चिवडा, तो आता स्कूलला जाणार आहे, त्याला भेंडी आणि चपाती बनवलेली आहे. तर माझ्यासाठी आणि बाबांसाठी आहोंसाठी ना मी इथे ना चपातीचा चिवडा बनवलेला आहे. पण आहोंना आवडत नाही, पण जबरदस्तीनं थोडंसं खाऊ घालते. बघूया आता चपातीचे ते मी छान असं ना चिवडा बनवायला घेतलेला आहे. तर काही जण नाहीला पोहे पण म्हणतात चपातीचा. आणि संध्याकाळी ना पुरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे. म्हटलं आता चला ह्या चपाती वाया जाण्यापेक्षा ना अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, म्हणून इथे मी काय केलं की एक 4 चपात्या उरल्या होत्या रात्रीच्या, तर मी त्यांना चपाती ना पूर्ण असं बारीक मिक्सरला वाटून घेतली आणि तेल गरम झालं आणि त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून घेतली. जसं आपण उपमा करतो ना तशीच प्रोसेस आहे बरं काही, किंवा पोहे जसं बनवतात तसंच बनवायचं आहे. जिरं टाकून घेतलं, जिरं आणि मोहरी छान फुलल्यानंतर ना मी याच्यामध्ये टोमॅटो एक आणि बारीक चिरलेला कांदा ना दोन्हीही ॲड केला आणि थोडंसं ते मऊ होईपर्यंत ना आपण परतून घ्यायचं आहे. आणि ते बघा मी शेंगदाणा टाकले, थोडे शेंगदाणे टाकले आणि ते छान असं ना सोनेरी रंग येईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं कांद्याला. आणि कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि कोथिंबीर नव्हती म्हणून मी कोथिंबीर ॲड केलेली नाही आहे. आणि ते ना मी नंतर ना काही थोडेसे गरम मसाला टाकला आणि थोडंसं ना काळा मसाला टाकलेला आहे आणि थोडं ब्याडगी तिखट आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, कारण चपातीमध्ये ना ऑलरेडी मीठ असतंच, म्हणून आपण थोडंसंच मीठ इथं ॲड करायचं आहे. आणि इथे मी थोडंसं ना काळा मसाला पण ॲड केला. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये ना मिरचीची पेस्ट पण टाकू शकताय, पण मिरचीची पेस्ट टाकल्यावरती ना कोणीच खाणार नाही आहे, म्हणून मी काय केलं की थोडंसं ना काळा मसाला टाकला आणि छान इथे ना मी परतून घेते एक 5 मिनटं. आणि खूप छान लागतो बरं का चपातीचा चिवडा, आणि मी खूप दिवसातून बनवलेला आहे. आणि आता म्हटलं तर चला या चपात्या वाया जाण्यापेक्षा ना छान आता आपण सकाळी सकाळी ना गरमागरम नाश्ता बनवूया, म्हणून मी इथे ना छान बघा इथे चपातीचा चिवडा बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकताय.
आणि खायला पण टेस्टी आणि खरंच खूप छान झालं आहे बरं का. आणि तुम्ही पण नक्की एकदा बनवा चपातीचा चिवडा. आणि ते तयार झालेलं आहे. आणि आता चला मी सर्वांना देते चपातीचा चिवडा. आणि सकाळ सकाळी ना आता मला कपडे धुवायचे आहेत, आणखीन देवपूजा तरी आई करतात आणि बाकीचे जे काही काम आहेत ना ते पण करायचे आहेत. आणि नंतर इथे ना मी चपातीचा चिवडा खाऊन थोडासा चहा वगैरे ठेवला आणि चहा पण घेतलो. आणि ते बघा एक झाडामध्ये ना घरटं बनवलेलं आहे चिमणीनं, खूप म्हणजे खूप छान बनवलेलं आहे. आणि तेच ना शोचं झाड आहे घराच्या म्हणजे कंपाऊंडच्या साईडला आणि ते आम्ही पाहतो. ते
काय खेळतो?
बबल्स.
आवडतं ना तुला?
हो.
कसं बनवलंय सांग की.
शॅम्पूनी.
अरे वा, काय काय केली प्रोसेस सांगतोस का?
हा.
कसं बनवलं?
शॅम्पूनी.
आणखीन त्याच्यामध्ये काय मिक्स केलं?
पाणी.
हो, आलं तुला बनवायला?
हा.
शहरला खूप आवडते बरं का असं बबल्स. लहान मुलांना ना बबल्स खेळायला खूप आवडतं. आणि तो शॅम्पू आणि पाणी मिक्स करून दोन शॅम्पू पॉकेट होते ना ते फोडून त्यांना असं पाणी बनवलेलं आहे. इकडे इकडे जिना लागल, इकडे ये, इकडे खेळ साईडला.
आणि शौर्य पण स्कूलमधून आल्यानंतर त्याचा खेळ चालू होता आणि मीही ना माझी कामं सकाळची आटोपली. तर इथे मी आज तुमच्याशी ना कटाची आमटी recipe शेअर करणार आहे. तर इथे बघा मी अगोदर ना खोबरं घेतलं आणि खोबरं ना छान असं ना भाजून घ्यायचं गॅसवरती. आणि तुम्ही ना कापूनसुद्धा भाजू शकताय, पण मी इथे बघा 2 कांदे पण घेतलेले आहेत, ते पण मी इथे भाजून घेते. पण असंच गॅसवरती भाजू नये म्हणतात, पण काही ऑप्शन नाही आहे म्हणून मी असं गॅसवरती ना भाजायला घेतलेलं आहे. आणि खूप छान होते बरं का याच्यामुळे ना आपली कटाची आमटी. आणि इथे बघा 1-2 मिनटं आपण ना असंच ना भाजून घ्यायचं. आणि इथे मी लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे कटाची आमटीला. आणि इथे ना मी कांदा आणि खोबरं ना बारीक चिरून घेतलं आणि मिक्सरला वाटून घेणार आहे. याच्यामुळे ना आपली कटाची आमटी ना खूप छान आणि एकदम टेस्टी होते. चला आता मी ना ते वाटण ना मिक्सरला वाटून घेते. आणि इथे ना कढई गरम करायला ठेवली आणि नंतर ना इथे मी 2-3 चमचे ना तेल ॲड करणार आहे. तर थोडंसं कटाच्या आमटीला ना थोडंसं जास्तीचं तेल वापरायचं, ह्याला कंजूशी अजिबात करायची नाही. आणि तेल गरम झाल्यानंतर ना जिरं मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी छान फुले की कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे. आणि नंतर ना कढीपत्ता ॲड केला आणि लसूण जर ठेचून घातला ना खूप छान येतं ना आपली कटाची आमटी बनते बरं का. आणि मी इथे ना खोबरं आणि आपलं काय म्हणतात कांदा आणि याची पेस्ट बनवलेली आहे आणि ती भाजूनच ना थंड झाल्यानंतर मी मिक्सरला वाटून घेतली. आणि ते तुम्ही पाहू शकताय एक 2-3 चमचे निघालेले आहे. आणि बारीक वाटण केल्यामुळं खरंच खूप छान येते ना आपलं कटाची आमटी बनते. आणि थोडीशी हळद टाकली आणि थोडा गरम मसाला ब्याडगी तिखट आणि थोडासा काळा मसाला टाकलेला आहे. आणि तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही तिखट वापरू शकता. आणि ते ना एक 2-3 मिनटांना याला ना या मसाल्याला तेल सुटेपर्यंत खमंग असं म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायचं. आणि मी कट ना अगोदरच ना उकळी काढलेला आहे कटाला आणि नेहमी कट ना गरम असतानाच ना असं ॲड करायचा आणि त्याच्यामुळे खूप छान टेस्टी येते बरं का या कटाच्या आमटीला. आणखीन मला थोडीशी दाटसर वाटली म्हणून मी काय केलं की आणखीन थोडंसं ना याच्यामध्ये पाणी ॲड केलं आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि खरंच खूप भारी आणि टेस्टी लागते बरं का. आणि ते बघा मला थोडंसं दाटसरपणा वाटल्यामुळे ना मी आणखीन एक ग्लास पाणी ॲड केलं. आणि आता ना एक 5-10 मिनटं ना याला छान अशी या कटाच्या आमटीला उकळी काढायची आणि ते चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि मी आणखीन ना थोडीशी वरून ना कसुरी मेथी ॲड केलेली आहे, कारण कोथिंबीर थोडीच होती ना तेवढीच मी टेचून ना मी आमटीला अगोदर फोडणी दिलती. आणि ते बघा खूप म्हणजे खूप छान येते ना आपल्या कटाच्या आमटीला उकळ फुटते. वा हा खूप म्हणजे खूप छान याचा ना सुगंध येतोय. आणि याच्यामध्ये ना थोडासा गरम मसाला टाकल्यामुळे ना खरंच इतकं छान याचा सुगंध आणि कटाच्या आमटीला तुम्ही पाहू शकता इतकं एकदम भारी अशी ना तर्री आलेली आहे. आणि थोडंसं तेल जास्तीचं वापरल्यामुळे ना खूप छान या कटाच्या आमटीला कट येतो. आणि आईने ना ऑलरेडी पोळ्या वगैरे बनवल्या होत्या. आणि नंतर इथे बघा मी त्रिपुरारी आज pornima असल्यामुळे ना आमची इथे ना छान इथे चंद्रोदयाला पूजा वगैरे करणं चालू आहे, आरती वगैरे केलो आणि तुळशी मातेला पण ना छान इथं आरती वगैरे केलं, धूप दीप आरती. आणि नैवेद्यामध्ये ना आईने आज ना पुरणाची दिंड बनवलेले आहेत. आणि या नैवेद्याला ना म्हणजे आज त्रिपुरारी पौर्णिमेला आज पुरणाची दिंड बनवतात. तर आईने बनवले होते, मुलांना बोलावून ना त्यांना पण असं औक्षण वगैरे करून त्यांना प्रसाद म्हणून ना पुरणाची दिंड वाटली जातात आणि त्यांना खायला पण दिलं जातं. आणि इथे बघा आईना नैवेद्य वगैरे दाखवले चंद्रोदयाला वगैरे. आणि नंतर इथे शौर्य आणि शेजारचा एक मुलगा होता त्याला बोलवलं होतं, पण जास्तीचे मुलं कसं फटाके उडवण्यामध्ये खूप मग्न होते, त्यांना या म्हटलं की नंतर येतो म्हणाले. आणि त्या आईने ना छान असं ना औक्षण वगैरे केलं शौर्यचं आणि बबल्याचं, याचं नाव आहे बबल्या. आणि ते बघा नंतर ना नैवेद्य वगैरे झाला आणि नंतर इथे नारळ पण फोडून घेतलं आणि नारळामध्ये ना भरपूर सारी पाणी होतं आणि पाणी खूप गोड होतं बरं का, म्हणून मी पण पाणी घेतलं, डबलदा पाणी घेतलं मी.
आणि प्रसादासाठी ना आईने ना आणखीन 4-5 मुलांना बोलावलं आणि त्यांना पण ना प्रसाद वगैरे वाटलो.
इथे ना आमची ना छान अशी ना त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे इथे बघा सकाळी ना असे कलश भरून ठेवलेला आहे आणि असं ना ब्लाऊज पिसाचं ना असं खण वगैरे तयार करतात आणि छान इथे ना अशी पूजा वगैरे ओटी भरून त्याची पूजा केली जाते. आणि सायंकाळी बघा त्याला ना धूप दीप आरती वगैरे नारळ वगैरे फोडला जातो आणि खूप छान.
खूप छान येते ना त्रिपुरारी पौर्णिमा आमची साजरी झाली आणि छान वाटतं बरं का असं. आणि दिवा वगैरे लावून घेतला बाहेर दारामध्ये. आणि आईने बघा इथे ना पुरणपोळी बनवलेली आहेत, खूप छान पुरणपोळी बनवली आहेत आणि चपाती पण बनवलेली आहेत. आणि ते मी दूध गरम केले कारण पोळीबरोबर खाण्यासाठी. चला तर मग तुम्हाला मी सर्व दाखवते आज काय काय बनवलं आहे. इथं भात बनवलेला आहे आणि कटाची आमटी बनवलेली आहे. आणि चला आता आम्ही सर्वजण जेवण वगैरे करून घेतो. आणि पुरणपोळी, चपाती, भात, कटाची आमटी आणि दूध गरम करायला ठेवलेलं आहे पोळीबरोबर खाण्यासाठी. कारण आज त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे ना आम्ही पुरणपोळी बनवत असतो आणि नैवेद्याला पण लागतं. आणि इथे ना मी ताट पण वाढून घेतले जेवणासाठी. आणि आता चला मी आणि आई ना दोघेही जेवण करून घेतो. सर्वांचं झालेलं आहे, आहो आणि बाबांचं. आणि खूप छान आहे ते आमचा स्वयंपाक झाला, जेवणही झालं. आणि तेवढ्यात ना आबाळ दाटून आलं तर तुम्हाला दाखवते बाहेर बघा इतका असं पाऊस चालू झाला. आणि 2-3 दिवस सलग आबाळ आहे आणि आज ना पावसाने हजेरी लावली आणि खूप म्हणजे खूप छान असं ना गारठा सुटलेला होता, कारण आता थंडी पण चालू होती, थोडी थोडी थंडी चालू झालेली आहे. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आणि मी बनवलेली कटाची आमटी कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये.